जंगी कुस्त्याचं मैदान नांगोळे मुक्कामी सुरुवात होते. स्वराज उद्घाटनाची कुस्ती चला. स्वराज सत्य कुस्ती मैदानचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. माननीय अण्णाप्पा अप्पा मासा साहेब सेवानिवृत्त पी एस I आणि माननीय हनुमंत अण्णाप्पा मासा साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांच्या शुभ हस्ते आजच्या कुस्ती मैदानचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. शरण शरण हनुमंता, तुझ आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुबटा. हजरत सात सय्यद पीर साहेब उरुस नांगोळे निमित्त जंगी कुस्त्याचं मैदान आणि उद्घाटन सोहळा. येरेवाडी तुमचं हार्दिक स्वागत आहे. जानकर आगळगाव. हो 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 रणवाद्य रणांगणावर वाजवलं जाणार रणवाद्य हलगी वाद्य. ही कुस्ती आणि हलगी याचे एक अतूट नातं आहे. पैलवानाच्या अंगामध्ये एक ऊर्जा चेतना आणायचं काम हे हलगी वादक करताय. दादासाहेब कोळेकर पहलवान कोंडीबा हुबाले वस्ताद राहुल उबाले यांच्याकडून हलगी वादकासाठी पाचशे रुपये आलेले. फोंडे आणि राजवीर जानकर आगळगाव. हो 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 आता कुस्ती बघा आमच्या गावात येऊन आमचा पट काढा लागला रे.
उडी मारून एकदा नाचा की नाचून छडू मारा की.
हा बास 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 बस जरा शूटिंग घ्यावं या दोघांचं. बस चला. हॅलो सत्यवान, त्या ठिकाणी जरा जरा आता थांबा, जरा थांबा, दंगा करू नका. पंच सांगा, स्थानिक पंच, स्थानिक पंच सांगा नाव. पोपट उबाले आखाड्यावर या, बजरंग उबाले आखाड्यावर या, सत्यवान फोंडे आखाड्यावर थांबतील.
नमस्ते. ओके, घ्या हो. बस.
नागाप्पा उबाले, नागो उबाले, आपण आखाड्यावर पंच म्हणून या. चला हनुमान निकम वाजता जरा नियोजन लावण्यासाठी जरा पुढे या. सोळा साळुंक हलगी पहलवान तानाजी केंगार आखाड्यावर पंच म्हणून या.
दे दे दे.
ए नरडे दाबू नको त्याचा.
किती वीस आले बे?
ए अरे नाही नाही काय म्हणतोय त्या मुकेश साबळे यांचा चिरंजीव आणि अतिशय चांगली कुस्ती. राजू नाईक यांचा पट्टा विजय झालेला. शिप तोडीस तोड आणि जोडीस जोड अशी कुस्ती लागली. ब्रह्मदेव गडदे स्थानिक पंच आखाड्यावर या. सवारी भराई नाही गडदे, पोपटांना सवारी भरू देऊ नका त्याला. आणि खालून बचाव घेतोय तो मोठे पैलवान आहे कंटीचा आदित्य मोठे, महादेव मोठे ते आनंदा साबळे आखाड्यावर पंच म्हणून या. आनंदा साबळे साहेबांचा पट्टा अशी कुस्ती लागते आहे. अहो नागवांना तुम्ही त्या कुस्तीला पंच आहे, इकडं नको येऊ नका हो. एक मध्यभागी कुस्ती लागेल. सुशांत शेजो कुंभार आणि सत्यजित कोळेकर आरेवाडी तयारीला लागा. पोस्टरवरची कुस्ती तयारीला लागा. तुम्ही कुस्तीकडे बघा हो, तुम्ही नमस्कार घालू नका पाहुण्यांना, संध्याकाळी जेव्हा येते सगळे, काळजी करू नका. यांचा पट्टा वेदांत साळुंके वाघमारे सरांचा पट्टा आणि बिरुद्या मेटकरी बामणी ओ यांचा पट्टा अशी कुस्ती लागते. पवन सरगर ढालगाव ना एक हजार रुपये पर्यंत कपडे काढा. या कुस्तीगिरांची भूमी आहे. ओ जरा टाळी द्या.
पंच म्हणून या. महादेव नाईक करुलिटी, राजू नाईक शिपूर आखाड्यावर पंच म्हणून या. आणि आतले पंच सगळे थांबतील. कोंडीबा हुबाले आणि मानेवर एकेरी खास चढून पंचांचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कुस्ती निवड आखाड्यावर पंच म्हणून या. महेंद्र चंडाळे साहेब यांचं आगमन होणार आहे पाचच मिनिटात. अमित बिचुकले बामणी, हिंद केसरी डीवायएसपी सुनील साळुंके साहेबांचा पट्टा अशी कुस्ती लागते. ओ साहेबांचा पट्टा आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये त्याला हार्दिक शुभेच्छा. अतिशय चांगली कुस्ती केली. दोन हजार रुपये पर्यंत कपडे काढा. बोला, या मैदानासाठी कुस्त्या आता चार चार कुस्त्या चालू राहतील. आणि घराण्यानं मोठी केलेली आहे. सिकंदर शेख आणला चालू वर्षी, संदीप मोठीची कुस्ती घेतली. जातीने उडकत पैशासाठीच कुस्ती धरायला आले. माने आलेला आहे.
Best okay. हा साहेब बघा इकडे. हे खाली बस, खाली बस हो. हा साहेब एक मिनिट इकडे बघा. बस
आणि हर्षवर्धन हाके दिनकर हाके यांचा चिरंजीव प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजयी. कोकटोळे मुक्काम मान्य संभाजी खांडेकर ढालगाव यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आलेला.
ठीक आहे, चिठी घ्या, चिठी घ्या.
हनुमान पेट्रोलियम चे मालक तसेच माजी उमेदवार आहे तरी त्यांचं यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
आणि विपुल काकडे असतात. हरी परकार हो, एका ऊसतोडी कामगाराचा पोरगा आहे, जुजारपूरचा पोरगा हरी परकर याचा कुस्ती लागते. थांबा.
चांगला पंच दुसरा देऊ. हा, या कुस्तीसाठी पंच म्हणून येतील मेजर मोहन जगताप शेळकेवाडी. हो, मेजर मोहन शिवराज तेली राहुलची भेट घ्यायची आहे. आणि खंडे तनिष्क सरगार उजव्या पायामध्ये निकाब घातलेला निळी चड्डी धारण. एक एक मिनिट. आणि महादेव माने कुंभारी पांढरी चड्डी धारण केलेला कुस्ती निवेदक शेंडगे सरांचा पट्टा आहे. आणि कुस्ती बघा आता पोस्टरवरची कुस्ती चालू आहे. आणि इकडं युट्यूब चॅनल वर या भागातली कुस्ती घराघरात पोहोचवायचं काम माननीय बाबासाहेब पडळकर स्नेहल फोटो स्टुडिओ घोरपडी यांनी घराघरात कुस्ती या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवायचं काम केलेलं आहे. आणि ही कुस्ती ही परंपरा वाढवण्यामध्ये माननीय बाबासाहेब पडळकर यांचा सिंहाचा वाटा सध्या ठरतोय. आणि त्यांच्या युट्यूब चॅनलला सांगली जिल्हा तालीम संघाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. त्या कुस्तीसाठी पंच म्हणून येतील मेजर तानाजी शेळके सिद्धेवाडी. पंच म्हणून येतील सुशांत शेजू सत्यजित आलेला आहे. कुस्ती लगेच लागणार आहे. मान्य रघुनाथ वाले करतोय, त्यांनी सत्कारसाठी यायचा आहे. मान्य अण्णाप्पा आप्पा बागेश्री मिल्क अँड ट्रेडर्स रांजणी फेटा बांधण्यासाठी चला फेटे बांधलेले आखाड्यावर चला. जे समोर जी कुस्ती आहे मी कॉल करतोय, सुशांत शेजू डाव्या पायामध्ये निकाब घातलेला.
पॉइंट वरच आहे.
परत कुस्ती त्यावेळा नांगोळे मुक्कामी नांगोळेचे पंच काय कुस्ती बघायचे म्हणून. हो गर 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 नारायण. आणि इकडे किस्सा वडण्याचा प्रयत्न दर पैलवानचा. हजार रुपये इनामाचे नंबर सांगा. विकास कदम डोंगरवाडी आणि अनिकेत देवकर बामणी.
हा बा सर एक मिनिट इकडे.
महादेव माने मध्या गीत्या तिथंच आहे महादेव माने.
सत्यजित कोळेकर आपलं पाकेट घेऊन जायचं आहे. ओ ओ ओ ओ ओ त्याची कुस्ती घ्या. सुशांत आजार यांच्याकडून रोहन दुधाला पाचशे रुपये, सखाराम तात्या दुधा आणि हरी परकार. हो गर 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 आणि राहुल उबाले यांच्याकडून पाचशे रुपये. आणि तिकडं महिला कुस्ती अकॅडमी इंदापूर या ठिकाणी इंटरनॅशनल पैलवान प्रकाश कोळेकर इंटरनॅशनल राष्ट्रीय महिला कुस्ती अकॅडमी इंदापूरला सराव करते. आणि ज्ञानेश्वरी यमगर घेरडीचे ओ आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय उबाले युवाने ते पाचशे रुपये, पिंटू शेठ डालेवाडी यांच्याकडून पाचशे रुपये पलकसाठी. यमगर घेरडी चला कुस्तीला प्रारंभ ते पलकसाठी. ओ आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आदिती विकास साक्षीने होतोय. पैलवान कोंडीबा हुबाले वस्ताद एकनाथ शिंदे गट शिवसेना जिल्हा प्रमुख यांचा सन्मान कुस्ती कमिटीच्या. चला तीन तीन कुस्त्या कंटिन्यू चालू ठेवा, चार चार कुस्त्या
मध्ये घ्यायला का तुम्ही?
कुस्ती कॉल केल्या. हॅलो रणजित गोडके बामणी आणि शिवराज तेली मूर्ती उभा केलेल्या आहे. बघितलं तर पैलवान कोंडीबा हुबाले यांनी तालुक्यातून तीन लाख रुपये या मैदानासाठी गोळा केलेले आहे. घराघरात पैलवानकी आरेवाडीमध्ये रुजलेले आहे. त्यातला समाधान, कुस्तीच्या खाणीतील समाधान, उंचीला समाधान कडका निर्णय देतील. हॅलो हो कुस्ती स्पर्धेमध्ये.
हिंद केसरी कुस्ती निकालीच होणार. आनंद माणिकदादा कदम, कवठे महेश पाटील इरळी, मान्य लक्ष्मण पाटील, संत उद्योगपती माननीय सुभाष खांडेकर, पलकचे पिताश्री आणि इकडे डीवायएसपी हिंद केसरी सुनील साळुंके साहेबांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. संतोष सरगर आलेला आहे. मनोज पुजारी आला का? हॅलो, बजरंग मानेचा जोडीदार आलेला नाही. ते महारुद्र काळेल कपडे काढा. शुभम कोळेकर, अमित शर्मा कपडे काढा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पाचशे रुपये, अण्णाप्पा मासा एक हजार रुपये दिगंबरला, हनुमान मासा साहेब चेअरमन साहेब यांच्याकडून पाचशे रुपये, युवराज युवराज वाघमोडे, सागर वाघमोडे यांच्याकडून एक हजार रुपये, दत्तात्रय उमाजी उबाले माजी सरपंच पाचशे रुपये दिगंबरला, सांगोला यांच्याकडून आता जिंकलेला बामणीच्या पैलवान माननीय तानाजी. आणि इतिहास झाला कुस्तीमध्ये मनोज
थांबा एक मिनिट थांबा.
सागर दगडू चौगुले. आतापर्यंत कुस्त्या बघितलेल्या आणि ही कुस्ती बघा आता. आणि एकोणऐंशी किलो वजन गटातला सोलापूर जिल्ह्याला मेडल मिळवून दिलेला सागर दगडू चौगुले आता पाप
गजूर लढते.
युवा नेते मान्य समाधान गर्दे पाटील, अंगावर मांस नाही पण कुस्ती झालंय वास आहे पंचाला. या कुस्तीच्या जोरावर सैन्य दलामध्ये गेले. हो माननीय प्रवीण देशमुख साहेब या तयार केलं जातं, पण इथं परमनंट स्टेडियम तयार केलं. पैलवान कोंडीबा हो गर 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 निकाल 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 डाव सागर दगडू चौगुले विजय झाला. धनाजी हरुगले, विश्वास हरुगले यांचा चिरंजीव या मैदानासाठी उपस्थित, त्यांचं हार्दिक स्वागत. लक्ष्मण तात्या उबाले यांच्याकडून पाचशे रुपये. अण्णाप्पा मासा इंजिनियर बजरंग मानेसरा, मेजर भीमराव माने आगळगाव.
यांच्याकडून पाचशे रुपये. माणिकदादा कदम यांच्याकडून पाचशे रुपये. पैलवान कोंडीबा हुबाले यांच्या सुभाष निकम आगळगाव मेजर साहेब यांच्याकडून दोनशे रुपये.
हो सर, बघा इकडे, बघा इकडे.
मधुकर माने आगळगाव यांच्याकडून पाचशे रुपये. गजानन इप्परकर यांच्याकडून एक हजार रुपये आले सागरसाठी. बजरंगच्या जोडीदार किरण माने चुरोणे माननीय सचिन माने क्रांत आणि बजरंग माने पांडव महाराज कुस्ती केंद्र जुनोनी वस्ताद दगडूदादा चौगले यांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजयी. बसून घ्या. संभाजी खांडेकर सेठ उद्योगपती मंगळ आखाड्यावर चला.
हा बघा इकडे. हा चला ओके.
बाळासाहेब हक्के देवळे
जरा जरा साईडला सर, भवन जरा जरा मागे सर. तुम्ही बसा की खाली, खाली बसा की, खाली बसा की चांगलं बरं.
आलेले हा
बसा बसा, पुढे जाऊ, पुढे जाऊ, इथं बसा. का कॅमेरा दिसत नाही हो, जरा खाली का बसा की, बस बसा की. अरे तो आणि अडचणी माझ्या मागे. बसा खाली, निवांत बसतोय.
कोळेकर मेजर साहेब यांनी ती कुस्ती चालू केली. त्यानंतर मेजर संदीप मोठे सतपाल नागटिळक आखाड्यावर चला, लगेच कुस्ती लागणार आहे. एक नंबरचे पैलवान संदीप मोठे महारुद्र काळे लगेच कुस्ती लागणार आहे. आता कोणी कोणाला फोन करू नका, मैदान शांततेने चालू द्या. हो सतपाल नागटिळक गंगा सालीम कोल्हापूर आणि तो दाटतोय. हो निकाल हो आणि संपूर्ण कुस्तीमध्ये शुभम कोळेकर आरेवाडी गंगा सालीम कोल्हापूर प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जरा सर्वांनी टाळ्या वाजवून जरा वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या.
ए जरा मागे सर.
आणि वाढदिवसा दिवशी एवढं प्रेक्षणीय कुस्ती करणं एवढं सोपं नाही.
हा बघा जरा इकडे.
एका पंजाबच्या पैलवानावर प्रेक्षणीय विजय मिळवला आणि शुभम तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत.
ओ ओ ओ ओ ओ ओ पांडुरंग महाराज कुस्ती केंद्र चालवतायत ते. चप्पलला टिळक आलेला आहे. कुस्ती जोडून या पैलवान सचिन. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निकेतन पाटील कुर्डवाडी मल्ल सम्राट असलम काजी यांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. माननीय संजय पाटील साहेब समोर पैलवान नितीन मुरे, कवठेमहांकाळ तालुका, भारतीय जनता पार्टी संदीप मोठे आलेला आखाड्यात आणि महारुद्र काळे. बापू बिरूंची भूमिका तशी नितीन भाऊंची भूमिका. असा नितीन भाऊ कुठेही कोणावरही अन्याय झाला की नितीन भाऊला फोन येणार आणि नितीन भाऊ आणि त्यांचा सन्मान होतो. एक नंबरची कुस्ती जोडून या, एक नंबरची राऊंड कुस्ती जोडून या.
ओके.
आणि संस्थापक मान्य तुका पुऱ्या उंचीचा माणूस हनुमंतराव मासासा, कुस्तीवर प्रेम करणारा व्यक्तिमत्व. पर संदीप मोठे, भोसले सांगली, उपमहाराष्ट्र केसरी माती विभागातला आणि महारुद्र करेल कुर्डवाडी मल्ल सम्राट असलम काजी यांचा पट्टा आहे. आहे कारण ही कुस्ती जिवंत ठेवायचं काम सर्व गावकऱ्यांना विश्वासात घेऊन पैलवान कोंडीबा हुबाले यांनी केलेलं आहे. म्हणून सांगली जिल्हा तालीम संघाच्या वतीनं पैलवान कोंडीबा हुबाले यांना मानाचा फेटा या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांनी तो फेटा स्वीकारायचा आहे. मोहिते बापू यांनी नांगोळ्याच्या कुस्ती मैदानासाठी हा मानाचा फेटा पाठवलेला आहे आणि तो मानाचा फेटा सांगली जिल्हा तालीम संघाचे सदस्य माननीय माणिक दादा सदस्य यांच्या शुभ हस्ते पैलवान कोंडीबा हुबाले पी एस I आणि मासाळ ग्रुप नांगोळे यांच्या वतीने ती कुस्ती लावण्यात आलेली आहे. ओ संदीप मोठे कैलासवासी पैलवान बाबा मोठे कंटीकर यांचा चिरंजीव आहे म्हणायच्याला. मगाशी कोपूर घुटना लावलेला होता. हो
बसा बसा.
पाय घुटना लावला आहे ते पुढच्या जन्मामध्ये मुख्य होतील मुख्य. आणि सर्वांनी वर हात करून आणि पोकळ गिस्सा पोकळ गिस्सा पोकळ गिस्सा डावावर विजय झालेला आहे. संदीप मोठे कंटीचा पैलवान पोकळ गिस्सा डावावर विजय झालेला. हो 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 संदीपला फेटा बांधा. अजित संदीपला फेटा बांधा. फोटो घ्या. यशस्वी केलं आणि ते हनुमान भक्त आहेत आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं असंच या लाल मातीची सेवा करावी आणि त्यांना हनुमानाने एक शक्ती द्यावं अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून माननीय बाबासाहेब पडळकर यांनी ही कुस्ती घराघरात पोहोचवायचं काम केलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं ही लाल माती या ठिकाणी पाणी मारण्यापासून हे या ठिकाणी दोरी बांधण्यापासून, माती तोडण्यापासून माननीय राजाराम बापू लोखंडे यांनी काम केलेलं आहे आणि गावच्या वतीनं त्यांच्या जीवनासाठी लाख लाख शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
बेस्ट.